Solapur आतील अनेक विषयांसंदर्भात राजकारण करून आपापली वेगळी चूल मांडणारे नेते स्वतःच्या स्वार्थासाठी कसे विरोधकांना देखील आपलेसे करतायत हे शहरातील 10 लाख नागरिक पाहू लागले आहेत. एकमेकांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात लढून अनेकांची घरदाराची राख रांगोळी केली. मात्र एका रात्रीत जे दुश्मन होते ते त्यांचे मित्र होऊ लागले आहेत आणि जे मित्र होते ते दुश्मन होऊ लागले आहेत, असेच चित्र पाहायला मिळत आहे. मात्र Solapur आतील विविध विकासाच्या प्रश्नावर हे नेते कधीही एकत्र आले नाहीत हे दुर्दैव. आमदार सुभाष देशमुख यांच्या तालमीत आमदार सचिन कल्याण शेट्टी तयार झाले. शहाजी पवार आणि अविनाश महागावकर हे तर सुभाष देशमुख यांचे डावे आणि उजवे समजले जायचे. मात्र कुठे माशी शिंकली हे देव जाणे. आता हे तिघेही खंदे समर्थक सुभाष बापूपासून दूर झाले आहेत. एवढेच नव्हे तर आता आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार सुभाष देशमुख यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झाले आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी बाजार समितीच्या निवडणुकीनिमित्त आमदार देवेंद्र कोठे यांना आपलेसे करून काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, गणेश वानकर, इंदुमती अलगोंडा पाटील त्यांना सोबत घेऊन Solapur बाजार समितीच्या निवडणुकीसाठी पॅनल उभे केले. आपण ज्यांचे पालकत्व स्वीकारले ते विरोधात गेल्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांनी जशास तसे उत्तर देत शत्रूचा शत्रू तो आपला मित्र ही रणनीती अवलंबली. त्यामुळेच कधीही न पटणाऱ्या आमदार विजयकुमार देशमुख मालकांना सुभाष देशमुख घरी जाऊन भेटले. बळीराम काका साठे हे सुभाष देशमुख यांचे मामा. राज्यात काका पुतण्याचं जसं पटत नाही त्याचप्रमाणे जिल्ह्यात या मामा भाच्यामध्ये पटत नव्हतं. एवढे दिवस मामा दिलीप माने यांच्या सोबत होते. दिलीप मालकांनी दूर केल्यामुळे नाराज झालेल्या बळीराम काका साठे यांची सुभाष देशमुख यांनी एक प्रकारे मामाच्या गावाला जाऊन वडाळा येथे भेट घेतली. एवढेच नव्हे तर आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि सिद्धाराम म्हेत्रे एकमेकांचे राजकीय शत्रू. कल्याण शेट्टी विरोधात गेल्यामुळे सुभाष बापूंनी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचे घर गाठले आणि कल्याण शेट्टी यांच्या विरोधात त्यांनी बाजार समितीसाठी म्हेत्रे यांची मदत मागितली. भाजपचे हे चारही आमदार एकत्र येऊ नयेत म्हणूनच की काय, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची ही खेळी करून सोलापूरकरांना फुकटचा तमाशा बघण्याची संधी दिली अशी चर्चा सुरू आहे. सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या मागे पुढे फिरणारे देखील भाजपच्या पॅनलमध्ये दाखल झाल्यामुळे काँग्रेसमध्ये देखील अस्वस्थता आहे. एकूणच Solapur च्या विकासासंदर्भात कधीही एक न होणारे सत्ताधारी आणि विरोधक बाजार समितीच्या निवडणुकीसाठी एकमेकांच्या दुश्मनांबरोबर दोस्ताना घडवित आहेत हे विशेष.